Hello hello hello.
hello, आज मी भलतीच खुश आहे तुझ्यावर.
दिवस असून
चल, आवटपणा करू नकोस. तू दुपारी घरी जेवायला आलास ना म्हणून.
त्यासाठी होय. बर,
किती दिवसांनी सापडलास माझ्या तावडीत, म्हणजे माझ्या स्वयंपाकाच्या तावडीत. अरे मी मस्त जेवण केलंय आज.
तू मस्त जेवण करतेस करतेस ना, म्हणजे काय प्रश्नच नाही.
हे बघ, तू बोलण्यात वेळ घालवू नकोस. तू हातपाय धुवून घे, मी गरम गरम वाढते तुला.
आज सोन्याचा दिवस आहे की काय? आज जेवण गरम आहे हिच्याऐवजी
वाढून ठेवलंय रे.
ते दिसतंय. आमटी कसली आमटी केली का?
नाही ना ओळखता आली?
नाही नाही, वाटलंच मला.
आंबाड्याची आहे. कशावरून?
केवढा लांब केस आहे बघ, नक्की अख्ख्या आंबाड्याची असावी.
काहीतरीच काय बोलतोयस. आंबाड्याची म्हणजे आंबाड्याची फळं असतात ना त्याची.
फळालाही केस असतात.
केसांचं काय तुणतुणं लावलंयस?
टुणटुण या केसांचा अख्खा तंबोरा बनेल.
नाहीतर तूच म्हणतोस ना नेहमी तुझे केस मला फार आवडतात म्हणून.
बाई ग, तुझे केस मला आवडतात ते बघायला, खायला नव्हे.
उचकटपणे बोलायला काय झालं?
कुचकट पण
आणि केस असले तरी दुसऱ्या कुणाचे नाहीत ना, तुझ्याच लाडक्या बायकोचे आहेत ना.
मग तर हे काय विचारणं झालं तुझ्या पुढे? म्हणजे काय होतंय, कित्येक वेळेला बोलायची काही सोयच नाही. म्हणजे स्वतः चुका करायच्या आणि स्वतः समर्थन करत राहायचं.
मी म्हणते केली चूक, पण बायकोची चूक नवऱ्यानेच पोटात घालायची असते ना.
तेच तर करतोय ना, पोटातच घालतोय. हे एवढं मोठं पोट कशासाठी आहे?
केसाचं सोड, बाकीचा स्वयंपाक कसा झालाय?
सोडलं, खावा लागेल.
ही भाजी खाणं
भाजी कुठे? हा भाजी आहे काय ती? स्वादिष्ट स्वादिष्ट, इतकं स्वादिष्ट जेवण 1000 वर्षात जेवलं तर मला तर काही आठवत नाही.
आज कळलं तुला.
आजच कळलं, आता जेवलो ना मी.
तू असाच रोज लंचला येत जा, असंच गरम गरम करून वाढत जाईन तुला.
केसा सकट.
हेच चुकतं तुझं.
काय काय
आलं पानात ते घातलं तोंडात, अशी वृत्ती नवऱ्यानं ठेवली तरच संसार सुखाचे होतात.
होणार, त्याशिवाय काही उरणारच नाही जगात. हा हा, आजचा संसार झाला सुखाचा.
झालं एवढ्या?
देव तुझं कल्याण करो.
अरे आणखीन एक काम होतं तुझ्याकडे. मला की नाही 2-3 साड्या घ्यायच्या आहेत आणि तू माझ्याबरोबर आलंच पाहिजे.
मी कशाला येऊ? तुझ्या तू जाऊन घे, मला वेळ नाहीये.
तुला कधी वेळ असतो बायकोसाठी?